विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्षांच्या प्रचाराला वेग. विविध राजकीय पक्षांच्या दिग्गज नेत्यांचे झंझावाती दौरे. महायुती हाच राज्याच्या विकासाचा पर्याय असून महायुती आहे तर महाराष्ट्राची प्रगती आहे, ज्येष्ठ भाजपा नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं पुण्यातल्या सभेत प्रतिपादन. भाजपा संविधानातल्या समानतेचं तत्त्व पाळत नसल्याचं सांगत जातीनिहाय जनगणनेतूनच सर्वांना न्याय मिळू शकतो, गोंदियातल्या सभेत राहुल गांधी यांचं प्रतिपादन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्याकडून विविध ठिकाणी प्रचारसभा. सत्तेत आल्यास 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचं उद्धव ठाकरे यांचं आश्वासन. महायुतीची आश्वासनं खोटी असल्याची टीका. शेतकरी विरोधी धोरणांमुळेच कांदा उत्पादकांचं मोठं नुकसान झाल्याचं सांगत शेतकऱ्यांनी महायुतीला धडा शिकवण्याचं शरद पवार यांचं आवाहन. झारखंड विधानसभा निवडणुकीसाठीच्या पहिल्या टप्प्याकरता आणि वायनाड लोकसभेसह देशातल्या विविध ठिकाणच्या 31 विधानसभा मतदारसंघात मतदान सुरू. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात आज तिसरा T20 सामना. 4 सामन्यांच्या मालिकेत दोन्ही संघांनी 1-1 अशी बरोबरी साधल्यानं आजचा सामना महत्त्वपूर्ण. नमस्कार.